कारखाना कुंडल, सुनील मोहिते सोहलीकरांचा पट्टा अशी कुस्ती लागली. कुस्ती विकास जाधव ती कुस्ती आतमध्ये घ्या. शेंडगे गुरुजी, शेंडगे सर त्या पलीकडच्या बाजूला घ्या.
रुद्र खाडे
तिथनं मला कुस्त्या दिसू द्या. पलीकडे घ्या आणि एक एक कुस्ती आतमध्ये तिथनं तिथनं सोडा.
सर, एक मिनिट, एक मिनिट सर, बोलायला संधी द्या.
हा,
रुद्र खाडे, रुद्र खोडे वडूज आणि जय जाधव म्हसवड अशी कुस्ती आहे.
ही पैलवान आहेत की नाही सगळे एका बाजूला इथं उभी करा आणि एक एक कुस्ती तुम्ही पुकारून तिथनं सोडा. छोट्या गटातल्या कुस्त्या.
राज विरकर म्हसवड, हातवर विरकर म्हसवड, चैतन्य गायकवाड विटा,
इकडं दिग्विजयनं कब्जा घेतलेला आहे कुंडलकराचा.
शंभू अगावणे कुंडल, रवी पाटोळे मांडवे अशी कुस्ती आहे.
अशा कुस्त्या आता चालू द्या. छोट्या गटातल्या अतिशय चांगल्या कुस्त्या. सुनील मोहिते सोहलीकरांचा पट्टा विजय झाला. शबाश क्रांती कारखाना कुंडल. मानाचे फेटे आहेत हो. फेटा कुणालाही बांधला जात नाही. फेट बांधणारी डोकी असावी लागतात. कुठल्याही डोक्याला फेटा शोभत नाही. किरण डॉक्टर आपण फेटा बांधून घ्या. जे जे मान्यवर मंडळी आहेत, पाहुणे मंडळी आहेत, या सगळ्यांच्यासाठी प्रकाश जाधव यांच्याकडून फेटे, मानाचे फेटे बांधले जाणार आहेत. प्रकाश जाधव एन I S झालेले आहेत, राष्ट्रीय पंच झाले. या कुस्ती मैदानाला इंकुला चांगलं मैदान घेणारे पैलवान सुदाम खाडे या ठिकाणी उपस्थित आहेत. इंकुळमध्ये फार मोठं मैदान घेतात, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पैलवान आपल्या गावामध्ये आणतात. असे मोतीबाग तालमीचे कोल्हापूरचे एकेकाचे बिजली मल्ला, इंकुळचे वस्ताज सुदाम खाडे ड्रायव्हर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं सहर्ष स्वागत आहे. मांडवे विकास सेवा सोसायटीचे सचिव केशव खाडे उपस्थित आहेत. आपलं सहर्ष स्वागत आहे. कुमटे गावचे फौजी मनोज फडतरे फौजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं स्वागत आहे. कुमट्याचे एकेकाचे सुप्रसिद्ध मल्ला वामन बोडरे पलवान या ठिकाणी उपस्थित आहेत. लोणीचे पलवान मधुकर भिसे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. वरुडचे शामराव माने तात्या या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर
आपलंही सहर्ष स्वागत आहे.
पाटील सर, राज काळे खिलारवाडी, विश्वजित ढवळे म्हसवड इंगळे सर कुस्ती घेत आहेत.
माजी उपसरपंच हेमंत जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि कुंडलचे वस्ताद सुनील मोहिते सोहलीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. फॅक्टरी आहे तिथं पहलवानांची फॅक्टरी. दीडशे पोरं सराव करतात आणि दीडशे पोरांना मार्गदर्शन करणारे सुनील मोहिते सोहलीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रीराम कुस्ती संकुल म्हसवड, पैलवान नाना खांडेकर, एकेकाचा सुप्रसिद्ध मल्ल पैलवान नाना खांडेकर उपस्थित आहेत. आपलं सहर्ष स्वागत आहे.
वैभव मसुगडे म्हसवड विरुद्ध प्रेम पाटोळे वडूज अशी कुस्ती आहे. वस्ताद
शबास. आणि एक छोट्या गटातली चांगली कुस्ती लागते. पार्थ जाधव हातवरती कर. पार्थ जाधव, तब्येत बघा त्या पोराची कशी आहे, लाल लांग परिधान केलेला आणि त्याच्याबरोबर लढतोय तो, त्याचं नाव काय गुरुजी? काळे पहलवान. बर, काळे पहलवान, गाव सांग की गाव. चला, कुस्ती लागली. पोर बघा काय तब्येत आहे. अहो सुपा एवढं काळीज लागतं लढायसाठी. तो पार्थ जाधव वडूजचा कसा लढतोय बघा. पिंटू जाधव यांचा चिरंजीव.
पाटील सर, ड्युएल मध्ये घेऊया, इंडिव्हिज्युअल नको, ड्युएल मध्ये घेऊ जरा.
हा हा चालतंय की तुम्ही कुस्त्या पुकारा तिथं.
तुम्ही संधी द्या बोलायला. बाळू वैदंडे खटाव विरुद्ध कृष्णा सावंत कुंडल अशी कुस्ती.
आणि निमसोडचा दिग्विजय चव्हाण विजय झाला. दिग्विजय चव्हाण.